शरद पवारांना सोडून मोठी चूक केली, भास्कर जाधवांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. शरद पवार यांना सोडून मोठी चूक केली असं मोठं विधान ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी केलेलं आहे. भास्कर जाधव यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. भास्कर जाधव हे सुरुवातीला शिवसेनेत होते. पक्ष नेतृत्वाशी मतभेद झाल्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर भास्कर जाधव यांनी पुन्हा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. मात्र आत्ता त्यांनी शरद पवारांना सोडून चूक केली असं विधान केलंय. भास्कर जाधव यांनी अलीकडेच एका मुलाखतीत पवारांना सोडून शिवसेनेत दाखल होणे ही माझी चूक, आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती असं म्हटलंय. त्याबाबत विचारलं असता भास्कर जाधव म्हणाले की शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय चुकीचा होता, त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय. असं अजिबात त्याचा अर्थ नाही. मी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी तो निर्णय घेतला तो चुकीचा होता हे मी स्पष्टपणे बोललो आहे. मी येथे लपून छपून काही बोललो नाही, पण याचा अर्थ मला त्याची खंत वाटते आहे असं नाही, अशी कबुली त्यांनी गुहागर मतदारसंघात आयोजित शिवसेना पक्षाच्या शिबिरानंतर पत्रकारांशी संवाद साधताना दिलेली आहे.
तेव्हाच उत्तर दिलं. काही चुकलं असं वाटतं वाटण्याचं काय, शरद पवार साहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय असा अजिबात त्याचा अर्थ नाही आणि मी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो, तर काही लपून छपून मी आडपडद्यानं काही बोललो नाही. पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही.
पण अ, शिवसेनेत आल्यानंतर पक्षाने जी तुम्हाला उभारी द्यायला पाहिजे होती, मंत्रिपद दिला पाहिजे होती, ती दिलेली नाही. त्याची कुठे कुठेतरी खंत वाटते का आपल्याला?
नाही, असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही. मी लढतोय, पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं, ते बोललं तर काय, ते चुकीचं काय आहे? पण रडत बसलो नाही, लढत बसतोय.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.